हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज अश्विनी, मम्मी, पप्पा, दाजी आणि वीरा आलेले आहेत. कशी ती वीरा, कशी असे ती वीरा नानू तिथे खेळती. आता दोघी जणी झोपले आहे मस्त.
कुठे आला बाबा तू? मावशीच्या घरी आला?
हा, मावशीच्या घरी आली, बाबा आले.
मावशीच्या घरी आला तू? हा हा, मावशीच्या घरी.
किती दिवसाचं चाललं होतं वीराचं यायचं यायचं.
हा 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 ना, विराला यायचे यायचे लय दिवसाच चाललं होतं.
आणि आणून दिदीला आता झोप आलेली आहे, सकाळी शाळेत गेली त्याच्यामुळं.
हा.
ती तशीच करते. काकाकडे गेलाय आता पिल्लू. हा,
सुट्ट्या काढावं लागेल याला वाटा.
आल्या आल्या गेली काकाकडं. हा, फिरायला जायचंय तिला.
शाळा जरी असली तरी यावं लागेल.
आणि पप्पा पण आले, टू व्हीलर वरती आले पप्पा नंतर.
मोठा कार्यक्रम आहे.
आधी मम्मी ते आले होते.
मग जागरण गोंधळ आहे.
हा.
सात हजार रुपये सुपारी दिली.
आणि पप्पा सांगते आता कधी घरभरणी धरणार आहे आणि तुम्ही कधी यायचं.
जागरण ठेवलं, सात हजार रुपये सुपारी दिली.
जागरण त्या दिवशी का?
हा.
आणि तीन दिवस पूजा चालू.
तीन दिवस.
तीन दिवस पूजा आहे आणि अठ्ठावीस तारखेला गरज नाही.
हा हा का?
अठ्ठावीस तारखेच्या आधी तीन दिवस पूजा चालू.
दोन हा.
मग मग तर चार सुट्ट्या काढावं लागल.
सोमवार गोपाळ अष्टमीला आहे ना पूजा चालू होईल.
चार सुट्ट्या काढावं लागतील मग.
हा, रविवारी तर सुट्टीच आहे ना तुम्हाला.
रविवारी राहते.
मग सोमवार, मंगळवार, बुधवार, मग गुरुवारी यायचं मग.
तरी चौथी सुट्टी होतीच ना.
हा.
बुधवारी येते का अठ्ठावीस तारीख? मागची पूजा बुधवारची झाली होती.
हा ना.
नवली नवली बाय, एवढं मापाचं लागत तिला पण तोंडावर घ्यावं लागत आहे.
हा, इकडे तिथे आता मी पप्पांना मेहंदी लावू.
भली किती आता तोंड. बाई, ताईचं लय सेवा चालली पप्पाला मेहंदी लावा.
मग पप्पाचे केस सफेद झाले, म्हणलं द्यावं लावून.
आणि खरंच लय सफेद झाली.
होती मेहंदी घाला, मग म्हणलं चला हाय टाइम तर.
हा, बरं.
तसं बी मागच्या वेळेस मीच लावून दिली ती वाटतं.
हम्म.
मम्मी म्हणली म्हणून लावू राहिली.
नाही, मम्मीने ध्यान दिलं नाही तर मग नसतं ध्यानात आलं.
हा हा, मीच ध्यान दे.
मम्मी म्हणली मेहंदी आहे का ग, मग म्हणलं आहे.
ती म्हणल्यामुळे डोळे केस दिसले, नाही तर तिला काळेच केस दिसत होते.
कोणाला?
हा,
तिला
काय म्हणते?
अगं पप्पा
तू म्हणले डवळे केस झाले म्हणून तिच्या लक्षात आलं, नाही तर तिला काळेच केस वाटायचे.
नाही.
हा का?
हा, कळालं तुला.
कळालं.
तर आता सगळेजण जेवायला बसलेले आहे आणि तनू शाळेत गेली होती आणि तिथून आल्याच्या नंतर तिला जरा ताप आल्यासारखं वाटत होतं, त्यामुळे तिला दवाखान्यात नेऊन आणलं, गोळ्या औषधं दिली, जेवण करून मग आता ती झोपलेली आहे. त्यामुळे ती काही व्हिडिओमध्ये दिसणार नाही आहे. आणि जरा तिला ताप आल्यामुळे क कसं ताप आलं की कणकण येते, त्यामुळे तिला म्हटलं लवकर जेवण कर आणि झोप, तर ती झोपलेली आहे.
तर इकडं सासू सासऱ्यांना काही खायचं नाही.
दिल्या काय नाही काय नाही.
काजूची भाजी केली, काजूची.
काजूची भाजी केली त्यांच्यासाठी स्पेशल.
त्यांना खायचं नाही ना, पूजा झाली म्हणून.
हम्म.
काजू मसाला.
सुरेखाने बनवली मस्त.
काय बोला.
काय बोल.
<laughs> दादा काय का तिनेच
हा, बाई, मीच बनवून.
सुरेखा, काजू तू माहित आहे कसं बनवायचं?
बनवली.
नाही नाही, काजू माहितच नाही मला कसं होतं.
हा, काही सांगायचं.
हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स केला तिने.
मला कोणती भाजी बनवायला लाव.
नाही, तशी ती हुशार येते येते.
लय हुशार पोरगी, एक नंबर हुशार तुमच्या.
दात थोडं तिकडे सारखं होतं का?
थोडं सर बाळा इकडं.
जेवण एकटंच खेळत आहे.
हा.
हात धुवायचंय का?
नाही, आपलं सगळं रेडी, फक्त ताट आणि जेवण.
तिला दूध प्यायचं ना. खरं म्हणजे मला काजूची भाजी लय आवडते.
हा ना.
पण आता काय,
पण ती ती आली क्वांटिटी एवढी एवढी.
मग तुमच्या लेकीने त्यासाठीच बनवली भारी.
बर का, पण त्या त्याच्यामुळे ती आली क्वांटिटी एवढी एवढी असं
हा. एकशे साठ रुपयाची पहा ना, एवढी एवढी भाजी दिली.
हा, तनी खाल्लं, तनी जेवली त्याच्यात.
नाही ना. अरे कमीच आली.
निसर्गामधून आणली हो.
नाही, आम्हाला चांगलं झालं. चांगलं लागते की बिर्याणी.
ताप आला आणि फुल बिर्याणी दिली तिला.
नाही ना, ताप आल्यावर कुठं देतो.
हा, ताप.
डायरेक्ट पलटी करा. हा, असं डायरेक्ट वर कर डायरेक्ट.
हम्म. पिल्लू एकटंच खेळतोय. काय शोधती बाळा? इकडे पप्पा आहे बघ इकडे.
तुम्ही नवीन दिसू राहिले ना आमच्यावर.
हम्म. पावरच्या लाईटी दिसत नसते तिला आज. <laughs> पावरच्या लाईटी दिसते नाही समज.
हम्म?
नाही, लाईट तुझी झोप कमी राहते.
हा ना.
मस्त वाफा निघू राहिल्या मम्मी. हो.
तिला लय डोळ्यावर लागली नाही.
मम्मी, मस्त वाफा निघू राहिल्या.
हा.
अयो हा, खरं त्यांना काय त्यांची आवडती बिर्याणी म्हणाय ना.
बिर्याणी नाही आवडत तिला चिकन?
खरं म्हणजे
काय बोलती.
तिला एवढी नाही आवडत बिर्याणी.
आता आवडायला लागली आता या म्हणजे खाऊन खाऊन. काही नव्हती आवडत.
मग
पुढं
सात जण आहे.
बसले मंडळ सगळं आता जेवायला.
कशी वाटली?
पाच जण, सहा जण दिसत नाही.
पाचच जण आहे ना.
एक, दोन, तीन, चार, पाच.
माझं जेवण झालं होता.
आणि हे ताट झालेलं आहे ना.
एक, दोन, तीन, चार.
सहा आहे.
मस्त पैकी आता आलेलं. हम्म, घ्या.
आणि ही कलेजी आम्ही पार्टनरशिप मध्ये राहते अर्धे अर्धे.
हम्म. हा घ्या. हा दादा खाऊ.
खिमा करायला पाहिजे खिमा.
कलेजी ना.
त्या दिवशी आम्ही चिकन चिल्ली केली होती.
चिकनचा खिमा.
ए लय चिकन चिली लय भारी झाली होती.
लय खास झाली होती.
इकडं चालू आहे वीराचं आणि तिच्या भावाचं खेळायचं काम, आणि इकडं चालू आहे अनुष्काच्या पॅन्टी दाखवायचं काम.
आता रक्षाबंधन आता रक्षाबंधन आलं ना, आहे ना? रक्षाबंधन रक्षाबंधन येणार आहे ना.
पॅन्टी घेतले रक्षाबंधनला. आता काय घ्यायचंय वीरा तुला?
वीरा, तुला काय घ्यायचं रक्षाबंधनला?
काहून रिटर्न करायचे?
खोकला आला ग.
मोठ्या झाल्या.
हा,
काय घ्यायचं मावशीकडून? काय घेणार आहे?
पायातलं सांगा ना, कोणती चांगली?
काय घेणार आहे मावशीकडून?
कोणती चांगली आहे सांगा.
ही
हात लावून पहा कोणती चांगली.
दोन्ही चांगले.
तिकडची ना.
ही आठशे नऊशे रुपयाची कितीची काय नऊ हजार रुपयाची.
ही इकडची नऊशे रुपयाची आणि तिकडची हजार रुपयाची आणि ती साडेपाचशेची.
ती भारी वाटते, छान वाटते.
पण ती लय मोठी आली ना.
गौराई.
मग ती ठेवा परत.
तुला येते का पाय बरं?
मला ना हीच आवडली,
मग तीच ठेव.
कारण हिला पॉकेट पण मोठी.
उभे.
हा, त्याच्यामुळे तिला आवडली. बाकीचे झोपले आता मेंबर.
मग ही रिटर्न कर आणि चांगल्या
थोडे मोठे झाले.
इकडं लय भारी खेळायचं काम चालू आहे हो.
पॉकेटची कर ना.
तिकडे पाय गप्पा चालू आहे.
हा, त्याच्या बरोबर कवाची खेळा ती.
मी उद्या दुकानात घेणार आहे.
हा, तुम्ही लगेच हिसा.
मिसळ.
नाही, मी आजच बघायला गेलो होतो.
मला चोवीस चोवीस नंबरची लागते, पण सव्वीस येते.
सगळ्या
भेटलं नाही मला.
अरे
सगळ्यात लास्ट.
मग ते पाहायला गेले पाय पुसणे मी पुसणे
मग परत करायचे आणि दुसऱ्या बोलायचं.
हाय मी काय म्हणते,
तिथं नाही.
आता
तुला येते का बघ.
चोवीस नंबर नाही भेटत.
झाली झाली अरे झाली.
पिंपरीला चालली आहे वीरा, तर टावेल काढ.
मीरा चालली पिंपरीला. आ.
टावेल तोंडात घालीन, काढ. तुला दुसरा देते, थांब, तुला दुसरा देते. ही दादूचा टावेल चांगला नाही.
मीरा चालली पिंपरीला. मीरा चालली.
आता वीरा चालली पिंपरीला. आजीला घेऊन जायचं वीरा, वीरा आजीला घेऊन जाणार तू?
मग येऊ मी येऊ मी येऊ तुमच्या तिकडं?
हा, आवरायचं आता वीराचं.
मी येऊ मीरा, मी येऊ येऊ येऊ.
हा हा यायचं ना तुला.
जय जय बाप्पा करायला चालली ना?
अगं जे जे बाप्पा करायला चालली ग. ऍक्शन पाय तोंडाची.
जय जय बाप्पा करायला चालली ना? जय जय बाप्पा करायला.
हम्म अश्विनीच आवरले आता, ते निघणार आहे पिंपरीला.
हा, पिल्लू आता चुकला, आता तुझी काय आंघोळ बिंघोळ नाही करते.
पिल जाऊ दे आता, वातावरण पण तसं नाही ना सकाळी सकाळी.
मला
बाई इथं म- असंच झालं.
गारवा आहे.
काय ऊन पडायले ते आम्ही निघलो असं मला.
हा नाही नाही एवढ्या लवकर काय इंजेक्शन मारून यावं एखादं आधी. पप्पाला लयच घाई होती ग, काय होतं काय पप्पाला? कोणत्या पोरींचा संसार करायचा आता.
तरी आज पप्पाला सांगेले, आज पप्पा लोड नाही, पण दुकानात गेल्या परत सुरू होईल.
हा
नाही नाही, आता मी टाइम बदलून घेतला ना आता तुमच्या कटकटीत.
हा का? काय झाली पण तिला वाटलं मम्मी निघाली काय?
मोबाईल
अय इकडं पाय ना, तिला वाटलं तुम्ही निघाले काय, कशी राहिली पाय ना. हो निघाली मम्मी,
लय कळता ग.
चाललो बच्चा आम्ही.
चालली मग.
आम्ही चाललो.
जा त्यांना बाय बाय कर, त्यांना बाय बाय कर ना, कर ना बाय बाय.
मला जाऊ काढायचं.
अगं बाई अगं बाई, कुठे चालली? गेला मावशीच्या का? तिला परत येणार आहे मावशीच्या घरी, येणार आहे ना परत. तिला पाय ना असं वाटतं ना मम्मी चालली काय.
तर आता आम्ही निघालोय गावाकडे जायला आणि वीराला घेतलंय तिच्या वीरा वीराला बळच झोपेतून म्हणजे
आणि ती राहिलाच राहणार आहे आता.
चला घ्या तुमची बॅग टाकते दिशी.
झोळी काढायची होती म्हणून झोपेतून पण उठवून द्या उठली ती.
हं.
झोपलेली होती मस्त, पण आता जायचं त्याच्यामुळं उठली ती झोपातून.
दादूची दादू पप्पी दे, पप्पी दे दादू, दादूला बाय बाय कर.
मम्मी बाबा चाललो.
चालेल.
हा, मानसी काहीच
ए वीरा इकडं पाय.
थोडी उभी धरायची, थोडी बसवायची, थोडी आडवी.
ती बरोबर धरते अगं आता.
हा ना.
हा
आमची वीरा चालली काय आज दूर.
वीरा ते चालली बाबू. वीरा
मम्मा का जायचंय तिला.
बुर बुर
नाही
गाडी गाडी
नाही, सुरेखा
सुरेखा नाही, सुरेखा नाही यायची ये.
बुर जायचंय बुर.
मावशीकडून निघालाच वीरा. चालली का?
हो
पप्पी द्या ना.
ये बाय.
अगं मागच्या वेळेसच पडेल ते. जा वीरा बाय बाय कर मम्मीला, कर बाय बाय. गाडीत बसवते तुम्हाला.
चल वीरा, चाललो.
तर सगळे बसले आज जेवायला. भाऊ पण आलेले, सकाळी इंजेक्शन मारलं, सलाईन घेतले. आणि हे सगळे आजारी पेशंट आहे सध्या. या- आ नाही ना, ये तीन भाऊ, पप्पा आणि मम्मी,
हा, हे आहे आता, हे आहे. हा.
हम्म.
हे तीन आजारी पेशंट आहे. सकाळपासून मम्मीचे पण हातपाय जास्त दुखायला लागले आणि भाऊ सलाईन घेऊन आले, पप्पा इंजेक्शन घेऊन आले, त्याच्यामुळे आज आणि सगळ्यांना थांबून घेतलं.
त्याच्यामुळे आम्ही थांबलो इंजेक्शन घ्यायला. सगळ्यांचा योग एक दुखण्याचा झाला.
मग आज मुक्कामाला चालले आता जेवण. तर आता मम्मी निघाली आहे सकाळी सकाळी, आता वाजले सात.
जाणार आहे आम्ही.
काल बळच ठेवून घेतलं होतं मम्मी पप्पाला.
तर वातावरण पण खूप खराब होतं ना.
हम्म, वातावरण खराब होतं जा- तरी मम्मी म्हणते ती नको जातो नको जातो.
आता जातो सकाळी सकाळी जरा पाऊस कमी राहतो ना.
हम्म, येतो म्हणायचं असतं, जातो म्हणायचं नसतं.
हम्म. आता उठले, आंघोळ केली, चहा पिते. जातो आम्ही.
हा, आणि आता पूजा पण ठेवणार आहे घराची लवकरच.
हा, सगळ्या पूजेला.
तेव्हा आता पूजालाच येणं होईना. आता काय पोरांची शाळा असल्यामुळे येतच नाही.
हम्म.
पहिलं कसं शनिवार रविवार,
अनुष्का ते गेले आता शाळेत.
पहिले शनिवारी दुपारून शाळा सुटायची आणि रविवारी सुट्टी असायची. आता पोरांना क्लास क्लास आहे ना आता पोरांना शनिवारी दुपारून सं पाच वाजेपर्यंत होतच त्यांना यायला, आणि रविवारी पण क्लास यायची, त्याच्यामुळं जाणंच होत नाही.
आता सुट्ट्याच नाही राहत आता पोरांना क्लास आहे. हम्म. हम्म.
आणि रविवारी दुपारून सुट्टी असते तर सोमवारी सकाळी सकाळी शाळा असते.
मग काय काय नाही, आता पूजेच्या दिवशी ना तीन दिवस आधीच यायचं.
पहिलं बाय माझं तीन दिवस सुट्ट्या काढावं लागतील पूजाला.
हम्म. तीन दिवस आधीच यायचं.
हम्म.
आणि अं, कसं आहे, अं, पोरांच्या शाळेमुळे ना मग जर परीक्षा बिरीक्षा.
चल, शाळेमुळे यायलाच भेटत नाही. मागच्या पूजाला पण मला लई यायची इच्छा होती, पण अनुष्काचं
हा ना, मागच्या पूजेला बोलवलं होतं पण अं, अनुष्का.
अगं पेपर चालू होते ना तेव्हा त्यांचे त्यांचे सराव पेपर चालू होते, त्याच्यामुळं मग पोरं म्हणले आम्हाला नाही यायचं, आणि पेपर असल्यामुळं मग मला कुठे एकटीला येता येतं.
हम्म, त्याच्यामुळं. हा.
आमच्या पप्पांना काय आज दम निघा ना. पप्पा आज लय घाई झाली जायची.
हम्म. दोन दिवस राहिलो ना.
हा ना, पप्पांची तब्येत बरी नव्हती, आज जरा बरी आहे. चहा पाणी घेतलाय सगळ्यांनी.
चला आता आम्ही निघतो आमच्या गावाला कोळपेवाडी.
चहा आताच घेतलाय, मम्मीचा झाला, पप्पांचा झाला.
चला ओ, तेवढे काजू बदाम आणा बरं का.
हा.
हम्म.
अ
रक्त वाढलं आहे.
भेटायला आलं होतं खरं तर आम्ही.
भेटायला आलते, मम्मी म्हणली काजू बदाम आहे ना घेऊन या आता.
पेशंटला भेटायला आलते.
मम्मीने ना तुम्हाला
जरा गाडी काढा पाहिजे. हा.
पाचशे दिलेत आता काजू बदाम
पाचशे बदाम पाचशे दिले मम्मीने तुम्हाला काजू बदाम आणायला, तेवढे घेऊन या बर का.
घेऊन येतो ना आता.
हे पाचशे रुपये देईल का पण अजून देऊ?
नाही नाही, तेवढ्यातच लय झाले.
नाही नाही, तेवढेच लय होत्या.
हा ना,
मग अडीचशे रुपये पाचशे आहे.
ते आजारी पडले ते भेटायला येऊन येऊन पंधरा दिवस झाले म्हणायचं म्हणायचं यायचं यायचं भेटायला पण.
हा, मीच म्हणले होते येऊ नका, इन्फेक्शन होतं,
हा, आणि मी म्हणली काय खूप आजारी आहे तुम्हाला इन्फेक्शन. आणि जे व्हायचं तेच झालं. त्या दिवशी आल्या आल्याच मला आहे ना घसा दुखायला लागला, हातपाय दुखायला लागले.
हातपाय दुखायला लागले.
आणि म्हणजे तसं काही नाही इन्फेक्शन झालं पण वातावरण.
मी ना सगळ्यांनाच म्हणले होते, सगळ्या पाहुण्यांना सांगितलं होतं
वातावरण खराब आहे.
हम्म.
येऊ नका म्हणलं, व्हायरल इन्फेक्शन आहे.
कारण यांना ना कावीळ झाली होती, इतकी
हम्म.
नाही, त्यांचा नाही, माझं इन्फेक्शन झालं असतं.
तब्येत बी खराब झाली.
त्यांना काही नाही, त्यांच्या पेशी वाज्या फक्त.
हा, म्हणजे सगळेच आजारी पडले होते नाही का?
त्यांचं झाल्यावर मी किती आजारी पडले होते.
हे लय पडले होते बाई आजारी. तुझं तरी काय नाही, तू तरी
हम्म.
हा, पाय ना, माझं तरी काय, मी हालतच पाहिली नाही तू.
जास्त पडली. हा ना, चला मग येतो.
आमचा यश झोपलेलाच आहे.
चला येतो.
सकाळचे सात वाजले.